आणि काही जणांची त्यांनी सुपारी घेतलेली आहे हे यावरून अत्यंत स्पष्ट होतं. आणि त्यांचा आता खेळ संपायला आलाय, आटपायला लागलाय आणि म्हणून त्यांचं मानसिक संतुलन पण ढासळतंय आणि वारेमाप बेछूट वाटेल ते आता बोलायला लागलेले आहेत. खरं म्हणजे प्रसाद लाडने टीका केल्यावर लाड्या तू काय खाणार आहेस, मी आता त्याचा उल्लेख करत नाही, देवेंद्रजींशी लग्न कर, नंतर मला त्या ठिकाणी नत नसतील नसलेला नाचा म्हणणं, काल आणखी काहीतरी मी मागाठाण्यात बघतो, ह्याचं बघतो, त्यांना जाहीर आव्हान दिलं. त्यांनी सांगितलं ना, उपोषण झाल्यावर बघून घेतो, जरांगेचं आव्हान स्वीकारलंय, त्यांना काय बघायचं ते बघून घ्या. त्याच्यामुळे असल्या प्रकारचे बालबोध चॅलेंज मराठा समाजाच्या जीवावरच करत होता. परंतु आता आरक्षण सोडलंच ना, बरं झालं, आम्हाला थोडा आनंद झाला की प्रकृती त्या ठिकाणी नीट राहावी, मैदानात उतरून आपल्याला लढता यावं यासाठी चांगले आपण ठणठणीत व्हा, उपोषण वगैरे करू नका. मला माहिती मिळाली की जवळच्या लोकांनी सांगितलं का उपोषणाकडे सगळे पाठ फिरवत आहेत, ना कोण सरकार मंत्री येणार ना त्या ठिकाणी कोण समर्थक.